नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पुन्हा एकदा धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण राशीगाव या गावी आलेलो आहे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. तर या ठिकाणी प्रगतशील शेतकरी तिडके भाऊ यांच्या मळ्यात आलो आहे. तर त्यांचाच अनुभव आपण धरती कंपनीचे संकरित टोमॅटो ओयोटॉम याबद्दलचा अनु अनुभव घेऊया. तर भाऊ नमस्कार. भाऊ, तुमचं पूर्ण परिचय आमच्या शेतकरी मित्रांना सांगा ना, तुमचं पूर्ण नाव सांगा ना.
अं, माझं नाव रवींद्र मधुकर तिडके, अं, रासेगाव, राहणार रासेगाव, अं, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हां, तालुका, जिल्हा, नाशिक. तुम्ही ही जी व्हरायटी लावली, अ, कुठली व्हरायटी लावली?
ओ ओयोटॉम
ओयोटॉम, धरती कंपनीची ओयोटॉम ओयोटॉम व्हरायटी लावली.
धरती कंपनीची. हां.
काय वाटतं तुम्हाला या व्हरायटीबद्दल?
व्हरायटी खूप चांगली आहे, माल वगैरे चांगला आहे, वजन चांगलं आहे, साईज चांगल्यापैकी आहे आणि अं, फुल बी चांगलं त्याचं सेट होतं.
बर.
अं, आणि अं, हम्म, बाकी अं, सगळं काही व्यवस्थित आहे.
झाडावर तुम्हाला फळ फळाची संख्या कशी वाटली?
फळाची बा झाडावर फळाची संख्या खूप चा- चांगली आहे.
चांगली. आणि रोग रोगाची
अं, रोगप्रतिकार शक्ती तर चांगली, झाड चांगलं आहे.
तुम्हाला याच्या प्लॉटमध्ये काय व्हायरस काय असं जाणवलं?
व्हायरस वगैरे काही जाणार नाही, डम्पिंगचा काही प्रकार नाही. हो ड- हो, डम्पिंगची अडचण खूप आहे इकडं, पण आम्हाला ते काही डम्पिंग वगैरे काही झाले नाही.
डम्पिंग म्हणजे तुमच्या इकडे डम्पिंगची अडचण येते काय? अच्छा, बर
बाकी वगैरे सगळे एकदम व्यवस्थित चांगलं आहे. इतर काय याच्यापेक्षा चांगलं आम्हाला याचे रिझल्ट भेटले.
बर. फळाची साईज चांगली, वजन पण चांगलं आहे.
फळाचे हो वजन चांगलं आहे.
आता हा तुम्ही तोडलेला माल कुठल्या मार्केटला नेता विक्रीला?
आणि दिंडोरी अं, याला गिरणारा विकतोय.
गिरनारला नेता.
हो, एक्सपोर्टला चालू, लोकलला नाही, एक्सपोर्टलाच चालू आहे सगळं लोकल.
म्हणजे सगळा माल एक्सपोर्टला देता का लोकलला? म्हणजे सुरुवातीपासून आतापर्यंत एक्सपोर्टला जातोय.
हो, एक्सपोर्ट एक्सपोर्टलाच चाललेलं आहे. हो,
बरं, आता सध्या मार्केटची परिस्थिती बघता काय दर चालू आहे सध्या? म्हणजे
सध्या आता इतरांचं आहे पाचशे, साडेपाचशे, सहाशे घेतात, आमचे सातशे सातशेपर्यंत आमचा रेट घेतात चांगल्यापैकी. हो, जास्त हो, जास्त पडतो.
चांगल्यापैकी म्हणजे पन्नास शंभर रुपये थोडंसं जास्तच जातं.
हो,
बरं बरं. व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे या व्हरायटीबद्दल?
व्हरायटी चांगले आहे ते म्हणता, साईज वगैरे आहे, वजन चांगलं असल्यामुळे त्यांनाही परवडतं ते म्हणता आणि माल चांगला आहे, त्यांना आवडतो.
हम्म. आता हे तुम्ही जे बियाणं घेतलंय नाशिकला कुठून घेतलंय तुम्ही?
अं, पाटील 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 ब्रदर्स.
कृषी विकास बीज भांडार यांच्याकडनं घेतलं ना?
हो हो हो, शिवाय सराफ यांचे घेतलं.
शिवाजी सराफ यांच्याकडं यांच्याकडनं हे बियाणं घेतलं.
हो,
तर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छुक आहे तुम्ही व्हरायटीबद्दल पुढच्या वर्षी हे लावायला? आता ही जी लागवड आहे तुम्ही कधीची लागवड केलेली?
ही लागवड आम्ही अं, नागपंचमीची लागवड केलेली.
नागपंचमीची लागवड केलेली.
हो,
आता या प्लॉटचे किती तोडे झाले साधारणतः तुमचे?
साधारण आमचे चार पाच तोडे झालेले.
चार पाच तोडे झाले.
हो,
बरं बरं. आता हा जो प्लॉट आहे किती क्षेत्र आहे?
हे क्षेत्र दीड पावणे दोन एकर आहे.
दीड ते पावणे दोन एकर मध्ये तुम्ही लागवड केलेली.
हो हो.
बरं बरं बरं. आता शेतकरी मित्रांनो, जसं भाऊंनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी हे बियाणं नाशिकला कृषी विकास बीज भांडार इथनं हे बियाणं खरेदी केलं आणि त्यांनी आता तुम्हाला लाईव्ह प्लॉट पण दाखवतोय आम्ही, म्हणजे आहे त्या कंडिशनमध्ये वातावरणामध्ये कमी व कमी जास्त प्रमाणात व्हायरसचे प्रमाण वगैरे येत राहतात, तसं ह्या प्लॉटमध्ये कुठेही प्र जाणवत नाही भाऊंनी सांगितल्याप्रमाणे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हे बियाणं लागलं तर नाशिकला कृषी विकास बीज भांडार इथे हे बियाणं उपलब्ध होईल. धन्यवाद.